ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. तर बघू शकताय कशा पद्धतीनं फणा काढा लागलाय हा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar Wildlife Rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आयडियल कॉलनी लक्षतीर्थ वसाहत या एरियामध्ये आलो आहे. या ठिकाणी यांच्या घरामध्ये साप आलाय. या ठिकाणी बघू शकताय नागजातीचा विषारी साप आहे इथं. तर त्याने बेडूक खाल्लाय असं त्यांचं म्हणणं आहे. किती वेळ झाला इथं?
आत्ता एक अर्धा तास झाला.
अर्धा तास झालं. तर या ठिकाणी नागजातीचा विषारी साप आहे, तर आपण त्याला लगेचच रेस्क्यू करणार आहे. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. तर बघू शकताय कशा पद्धतीनं फणा काढा लागलाय हा. तर या ठिकाणी हा नागजातीचा विषारी साप आहे. भारतातील प्रमुख जे चार विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे, यापैकी हा नागजातीचा विषारी साप आहे. तर याच्यामध्ये न्यूरोटॉक्झिक पद्धतीचं वेनम असतं. अशा पद्धतीने साप तुमच्या घरी आल्यास जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागच्या 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. तर चला आपण याला लगेचच रिलीज करूया.